छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आपण सप्ताह साजरा करतो आणि त्यानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रम हाती घेतले. आज चौथा दिवस आहे, तर काय कार्यक्रम आज आयोजित केला?
जय शिवराय. प्रथमतः आज बाबासाई जे एड्सग्रस्त आश्रम आहे, त्या आश्रमात जिल्हा उत्सव समितीतर्फे जी शिवजयंती साप्ताहिक सप्ताह, शिवजयंती सप्ताह या अनुषंगाने आपण आज इथे अन्नदान हा कार्यक्रम घेतला आहे. तर या कार्यक्रम घेत असताना आमची जी कोर कमिटी आहे, तसंच केवारे पाटील, अशोक वाघ पाटील, त्यानंतर आमचे कार्याध्यक्ष धडाडीचे उगले पाटील आणि राहुल भाऊ भोसले आणि अहोरात्र परिश्रम करत की बाबा आपण आपल्या खिशातून जसं कॉपीमुक्त परीक्षा म्हणतो आपण, तशी पावतीमुक्त जी ही आहे शिवजयंती आहे, ती ह्यावेळेस आम्ही सप्ताहनिमित्त साजरी करतोय. त्याचबरोबर येणाऱ्या पुढच्या 2 दिवसात अजून वेगवेगळे प्रोग्राम आहे. उद्या मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नदान आहे, परवा आरोग्य शिबिर आहे आणि 18 तारखेला रॅली आहे. तर हे जे सर्व प्रोग्राम आहे, तर आमच्या समितीतल्या जे होतकरू आहे, जे त्यागमूर्ती आहे आणि जे थोडे सदन आहेत आर्थिक, या लोकांनी एकत्र येऊन आम्हाला थोडंसं सहकार्य केलं आणि याच योजनेतून, याच दृष्टिक्षेपातून आम्ही ही शिवजयंती साजरी करतोय.
याच्यापूर्वी तीन जे सामाजिक उपक्रम राबवले ते कुठे कुठे राबवले आणि कशा स्वरूपात?
याच्यापूर्वी प्रथमतः आम्ही सुरुवातीला जो उपक्रम राबवला तो उपक्रम होता आमचा पहिला आपला व्याख्यान, डॉक्टर बालाजी जाधव यांचं व्याख्यान जळगाव येथे राबवलं. दुसरा उपक्रम होता आपला किमाया गोशाळा येथे चारा. तिसरा उपक्रम होता आमचा गजानन नगर येथे महिलांना सामान्य प्रवाहात येण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी महिलांच्या स्पर्धा. आणि चौथा आजचा हा बाबासाहेब एड्सग्रस्त मुला मुलींचे जे व बालगृह आहे, या बालगृहामध्ये अन्नदानाचा.
पुढचे 2 दिवस बाकी आहेत, तर काय करायचं?
पुढचे 2 दिवसामध्ये आम्ही मातोश्री वृद्धाश्रम येथे एक प्रोग्राम करतोय अन्नदानाचा. तसेच पहिल्यांदा आम्ही आरोग्य शिबिर असं करतो आहे की जवळपास 5 ते 6 दिवस ते शिबिर चालणार आणि 500 ते 1000 रुग्णांना त्याचा लाभ होणार. म्हणजे त्यात तपासणी, त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधी ही सुद्धा त्या रुग्णांना दिल्या जाणार आहे. आणि त्यानंतर आमची वेरूळ येथून एक रॅली निघणार आहे 18 तारखेला. ती शिवज्योत रॅली, मशाल रॅली म्हणतो आपण त्याला, मशाल रॅली निघणार आहे आणि ती क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ तिचा समारोप होणार आहे. तसेच 18 तारखेला रात्री 12 वाजता 19 तारखेच्या उगमस्थानी आम्ही आतिषबाजी करणार आहोत आणि 19 तारखेला आपण पण तिथे निमंत्रित आहात. तर सर्व सन्माननीय अतिथीगणांचा आम्ही सत्कार करणार आहोत.
रॅलीमध्ये काय कुणी म्हणजे मंत्री वगैरे किंवा VIP वगैरे?
प्रत्येक शिवरायाचा मावळा हा VIP असणार आहे आणि रॅली ही शिवरायांच्या विचाराची रॅली आहे, त्यागाची रॅली आहे, बलिदानाची रॅली आहे. आणि शिवरायांनी जसं सर्व मावळ्यांना, सर्व जातींना, सर्व धर्मसमभाव ही शिकवण त्या रॅलीमधून दिल्या जाणार आहे. त्यामुळे त्या रॅलीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की VIP जरी रॅलीत सहभागी झाले तरी ते सर्वसामान्य म्हणून शिवरायांचा मावळा म्हणून आम्ही त्याला वागणूक देणार आहोत.
तर हे पहिल्यांदाच असं घडतंय की एखाद्या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सप्ताह साजरा केला जातो आणि ते पण विविध सामाजिक उपक्रम घेऊन. तर काय मेसेज देण्याचा प्रयत्न करतो?
याच्यात येणाऱ्या काळामध्ये जे तरुण वर्ग आहे, जसं आपण एखादी जयंती, एखाद्या महापुरुषाची जयंती जर साजरी करायची म्हटलं तर येणारा तरुण वर्ग बघतो की डीजे लावण्याचा प्रकार, दारू पिण्याचा प्रकार आणि नाच गाणं आणि दंगामस्ती करण्याचा प्रकार, हा प्रकार कमी व्हावा. येणारी शिवजयंती साजरे करणारे तरुण एक आदर्श घ्यावा त्यांनी, त्यासाठी आम्ही हा पायंडा पाडतोय. आणि त्यासाठी हे समाज उपयोगी जे काही 7 दिवस आपल्याला समाजासाठी, समाजातील वेगवेगळ्या घटकासाठी जाऊन आपल्याला कार्य करता येईल आणि तसेच आपलं बघून नवीन प्रेरणा होऊन नवीन तरुण पुढे येतील आणि ते अजूनही शिवसप्ताह, आता तर आपण सप्ताह करतोय तर अजून शिव पंधरवाडा पण करतील, तर याच्यासाठी ही आम्ही सुरुवात केली आहे.
पुढच्या वर्षी असाच उपक्रम पाहायला मिळतील?
शक्यतो पुढच्या वर्षी याच्यापेक्षा 2 पट उपक्रम आपले वाढतील, कारण की जसं तुम्ही म्हणालात की जिल्हा शिवजयंती आहे तर पुढच्या वर्षी प्रत्येक तालुक्याची एक सब कमिटी तयार असेल आणि तालुका आणि जिल्हा समन्वयाने शिवजयंती साजरी होईल.